नमस्कार, मी doctor Abhijit Kishor Pawar, Sai Shraddha hospital, Lasur station. Doctor Abhis clinic या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. नेचर सिलिंग निसर्गोपचार ह्या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण लसणाचे औषधी गुणधर्म याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हे लसूण आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये रोज वापरत असतो. यापासून विविध प्रकारच्या भाज्या, आमट्या त्यामध्ये हे लसूण वापरलं जातं. पण हे घरगुती वापरातील लसूण आपला किती आरोग्यदायी आहे, एक औषध म्हणून उपयोगी आपण त्याचा करू शकतो, याच विषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये आपण लसणाचे शास्त्रीय काय फायदे आपल्या शरीराला होऊ शकतात तेच बघणार आहोत. चला तर चालू करूया औषधी गुणधर्माविषयीची माहिती. तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी लसूण उपयोगी ठरत असतो. आपल्याला सर्दी, खोकला, ताप, वारंवार इन्फेक्शन होत असेल तर ते दूर करण्यासाठी आपण लसणाचं सेवन करावं. हृदयासाठी उपयोगी ठरतं. हे आपलं रक्तदाब आहे, तो रक्तदाब कंट्रोल ठेवण्याचं काम करतं. आपलं रक्त आहे ते रक्त घट्ट न करता व्यवस्थित पातळ ठेवण्याचं काम करत असतं. ब्लड थिनर म्हणून ते काम करत असतं. आपलं बॅड कोलेस्टेरॉल कमी करून गुड कोलेस्टेरॉल वाढवण्याचं काम करत असतं आणि यामुळेच हार्ट अटॅकचा धोका रोखण्याचं काम हे लसूण करणार आहे. त्यानंतर आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी आपल्या विषारी घटक जे टॉक्सिन्स असतात आपल्या रक्तामध्ये ते बाहेर फेकण्याचं काम हे लसूण करणार आहे. त्यामुळे आपल्याला पिंपलचा त्रास असेल, त्वचेवर कोणतेही डाग असतील किंवा आपल्या त्वचेवर कोणतेही डाग असतील तर त्यावर हे उपयोगी ठरत असतं. त्यानंतर मधुमेह ज्या व्यक्तींना आहे, मधुमेहावर सुद्धा हे उपयोगी ठरतं. आपल्या शरीरातील, आपल्या रक्तातील इन्सुलिन लेव्हल व्यवस्थित मेंटेन ठेवण्याचं काम हे लसूण करणार आहे. आपल्याला अपचनाचा त्रास असेल तर पचन सुधारण्यासाठी, गॅस, ॲसिडिटी, अपचन यावर किंवा कॉन्स्टिपेशन असेल ते दूर करण्यासाठी सुद्धा लसणाचा उपयोग होत असतो. लहान मुलांमध्ये वारंवार जंताचा, कृमीचा त्रास होत असेल तर लसणाच्या सेवनाने तो दूर होणार आहे. हे अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहे. याच्यामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स सापडत असतात आणि हेच अँटीऑक्सिडंट्स कॅन्सर रोखण्याचं काम करत असतात. विशेष करून पुरुषांमध्ये होणारा प्रोस्टेट कॅन्सर रोखण्यासाठी किंवा आतड्यांचा कॅन्सर रोखण्यासाठी लसूण उपयोगी ठरणार आहे. आपल्याला वजन कमी करायचंय तर वजन कमी करण्यासाठी लसूण उपयोगी ठरत असतं, कारण हे आपलं मेटाबॉलिझम बूस्ट करतं. त्यामुळे आपली चरबी कमी होण्यास, फॅट कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर लहान मुलांची एकाग्रता वाढावी, त्यांची बुद्धी वाढावी यासाठी, त्यांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी सुद्धा लसूण उपयोगी ठरणार आहे. आता लसणाचं सेवन आपण नेमकं कसं करावं तर याच्या 2 ते 3 पाकळ्या सकाळी चावून खाल्ल्याने उपाशी पोटी तर आपल्याला फायदा होणार आहे. गरम पाण्याचं सेवन यावर आपण करू शकतो सकाळी. त्यानंतर हे खाल्ल्यानंतर काहींचा उग्र वास येत असतो तोंडांचा, तर त्यासाठी आपण सोप किंवा लसूण याचं सेवन करावं, तर त्याचा जो काही वास आहे तो येत नाही. त्याने तर हे होते ह्या लसणाचे औषधी गुणधर्म. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास याला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि डॉक्टर अभिस क्लिनिक ह्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.